नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
D'Souza सरजी, आपण नायगाव ईस्ट मध्ये आलाय, तर ह्या पार्किंगच्या संदर्भात आपण जे पाठपुरावा केलाय, कशा प्रकारे पाठपुरावा केला आणि कुठल्या सर्वे नंबर मध्ये हे सगळं अनधिकृत पार्किंग आहे, याबद्दल आपण वन विभाग अधिकारी समोर आहेत आणि आले आहेत इथे या ठिकाणी सर्वे करण्यासाठी, तर कशा प्रकारे त्यांनी सांगितले की कारवाई करणार आहात?
मी एल I Joseph D'Silva, सामाजिक कार्यकर्ता आहे. नायगाव पूर्वेला म्हणजे जुचंद्र सर्वे नंबर दोनशे नऊ इथे संपूर्ण ही कांदळवनाची जागा आहे. या कांदळवनाच्या जागेमध्ये पे अँड पार्किंगचे जवळजवळ दहा ए बनवलेले आहेत इथे आणि त्याचा संपूर्ण महसूल पे अँड पार्किंग वाले कमावतात आणि तिथे एवढे माती भराव केलेला आहे की जवळजवळ शेकडो एकर जागा आहे आणि या जागेवरती अनधिकृत चाळी, अनधिकृत बिल्डिंगी आणि अजूनही अनधिकृत कामं चालू आहे. ऍक्च्युली ही जागा आता कांदळवनाच्या ताब्यात दिलेली आहे. त्याची खरी जबाबदारी महसूलची आहे. महसूलनी या जागेवरती कारवाई करायला पाहिजे होती, महसूल आणि नगरपालिके, पण दोघांनी कारवाई केली नाही. आता जेव्हा बांधकामं झाली त्यावेळी महसूलनी ही जागा कांदळवनच्या ताब्यात दिलेली आहे. आता कांदळवनच्या ताब्यात देताना त्या लोकांनी जागा खाली करून द्यायला पाहिजे होती. ते अशी जागा कशी काय कांदळवनवाले घेणार आहेत? तरी माझी महानगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी हे जे दोनशे नऊ वरती जो भराव झालेला आहे तो संपूर्ण काढून त्यांनी कांदळवनच्या ताब्यात द्यायचा आहे. ते तिथे कांदळवनाची लागवड करतील आणि कांदळवन जे आहे त्यामुळे आपली वसई टिकून आहे. ते एक प्रकारे आपलं ऑक्सिजन आहे, हृदय आहे आपलं ते. आणि तेच जर नष्ट झालं ते वसईची वाट लागायला वेळ लागणार नाही. आणि माझा पाठपुरावा हा नेहमीच चालू आहे. नेहमी माझं त्यांचे जे कॉन्टॅक्ट चालू असते आणि हा तीन वेळा आमचा सर्वे झालेला आहे इथे आणि आज फायनल सर्वे आहे. आता त्यांच्या पद्धतीने ते कारवाई करतील, त्यांचा रिपोर्ट पाठवतील ते. फक्त आता याच्यावरती नगरपालिकेने तो भराव काढून त्यांच्या ताब्यात जागा द्यायची आहे.
आपण पाठपुरावा कुठल्या कुठल्या ठिकाणी केलाय, कोणत्या क्षेत्राला दिला, म्हणजे महानगरपालिका, वन विभाग अधिकारी आणि तहसील कार्यालय?
मी तहसील कार्यालय, मंडळ आपले मंडळ अधिकारी, प्रांत अधिकारी, कांदळवनच्या पालघर आणि ठाण्याला इथे माझा पत्रव्यवहार झालेला आहे.
आज जे आधी वन विभाग अधिकारी आले तर हे प- तिसऱ्यांदा आलेत का?
हो, हे तिसऱ्यांदा आलेले आहे.
तर आता काय आपल्याला आश्वासन काय दिलेलं आहे त्यांनी?
आता आज त्यांनी संपूर्ण त्यांचं लोकेशन वगैरे घेतलेलं आहे, फोटो वगैरे काढून पंचनामा वगैरे बनवलेला आहे. आता त्या हिशोबाने ते त्यांचा रिपोर्ट बनवतील आणि ते पुढे पाठवतील. आणि ते बोलले आम्ही आमच्या परीने सर्व काही प्रयत्न करू, फक्त आता आम्हाला नगरपालिकेने ही जागा खाली करून द्यावी.
आता जे फोटो काढताना काही व्यत्यय आले, काही लोकांनी आपल्याला बाचाबाची केली, तर त्याबद्दल आपण काय बोलणार आहात? अधिकाऱ्यांची स- सहमती असण्यासाठी
ते सामाजिक कार्यात असे अनुभव येतात आम्हाला, असे अनुभव येतातच, कारण जे अनधिकृत बांधकाम करतात किंवा अनधिकृत धंदे करतात हे आडवे येतातच आणि अशांना मी घाबरत नाही. हा, असे किती आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
हे साधारण कितना किती मोठा पट्टा आहे?
हा साधारण पट्टा आहे जवळजवळ दोनशे एकरचा पट्टा आहे.
दोनशे एकरचा पट्टा म्हणजे ब्रिजच्या बाजूला
हो, च्या बाजूने संपूर्ण.
जरी मँग्रोव्हचे तोड तोड करून त्याच्यावरती भरणी टाकून त्याच्या केल्यानंतर आपण त्या त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखण्या दाखल करण्यासाठी आपलं कुठं प्रोसिजर आहे?
ते ऍक्च्युली याच्यावर गुन्हे दाखल करायची जबाबदारी ही मंडळ अधिकारी आणि प्रांत साहेबांची आहे. त्यांनी यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्वरित कारवाई करण्यात यावी. पण ही सगळी चाल ढकल चाललेली असते की आम्ही कारवाई करतो, आम्ही दिले आहेत पोलीस लोक कारवाई, आणि याच्यात पोलिसांची भूमिका महत्वाची आहे. पोलिसही याच्यात कारवाई करायला धजावत नाही. सगळ्या सेटलमेंटचा बाजार असतो इथे, कारवाई काय होत नाही. गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित त्यांना जामीन कसा काय मिळेल हे पोलीस प्रशासनातर्फे बघितलं जाते.
आणि आता जर तिसऱ्यांदा हे करून सर्वे करून ही लवकर कारवाई नाही केल्या तर तुम्ही पुढचा फंडा तुमचा काय असणार आहे?
तुमच्या याच्या विरुद्ध माझं मोठं आंदोलन असेल, हायवे रोको. हो.
Okay, thank you.